बापरे, खतरनाक वारो आणि जबरदस्त आवाज होता. असं उभं राहिल्यावर ना कलांडाक जाता, म्हणजे पडाक जाता, पाठी ढकलता. आणि दर्याची परिस्थिती बघा, संपूर्ण लाले लाल. माझा आवाज आधी तुमका आता काय माहित ना, संपूर्ण लाले लाल. पण आपली आता हिंमत नाही, कारण वारो लागता कडक हा, त्याच्यामुळे आपण त्या गडग्यावर जाऊया. आणि ते बघा, म्हणजे इकडनं पार पण घालू शकत ना अशी कंडिशन हा. डोपारभर अधिक पाणी आहे इकडे. इकडे दरवर्षी पाणी भरतात, त्याबद्दल का वादच ना. पाणी बघा किती भरलंय ते, हाय टाईड आहे आज. त्या दिवशी आपल्याला जे पाणी भरलेलं ते चुकलं, आपण होतो वारीला आणि जबरदस्त पाणी भरलेलं, एकदम लालसर पाणी आलेलं, कारण वरती पाऊस खूप पडलेला आणि जबरदस्त पाणी आलंय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझ्या गावात कुठे कुठे पाणी साठतं ना ते दाखवतो आणि डायरेक्ट बीचवरती आजची परिस्थिती काय आहे ती बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. वारा खूपच आहे आणि तो चार पाच दिवस जबरदस्त दमदार पाऊस लागतोय आणि भयानक पाऊस, त्याच्यामुळे ठिकठिकाणी पाणी भरण्याच्या बातम्या येतच असतात. आपल्या गावाची काय परिस्थिती आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. आपण आत्ता आहोत ते जिकडे आपण कुर्ले पकडलेले ना, कुर्ले पकडलेले, याची शेंडीची पागील बघितलेली, बुराट्या माशांचा जो व्हिडिओ बनवला होता तिकडे आहोत. आणि इकडनं आता हा बांध आहे आमचा, म्हणजे हा आपल्या गावाला कनेक्ट करण्यासाठी एक बांध आहे. इकडे गावडवाडी आहे आणि हा बांध जो आहे तो आपल्या गावात जातो सरळ पिरावाडीमध्ये. आत्ता मी तिकडे आहे बांधावरती आणि बांधावरनं तुम्ही जर इकडचं खाडीपात्र बघत असाल तर फुल भरलेलं आहे आणि वारा तर इतका जबरदस्त आहे की अरे रे रे रे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया बीचवरची परिस्थिती आणि काही ठिकाणी आपल्याकडे खूप पाणी भरतं, त्या ठिकाणी किती किती पाणी भरले ते पाहणार आहोत. आपण हा व्हिडिओ कुठून बघताय तेही कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला समजेल की आपल्या आचरे गावचा व्हिडिओ जो आहे तो कुठच्या देशात, कुठच्या गावात, कुठच्या शहरातून पाहिला जातो तो. खूप मजा येणार आहे. काही गावातील आपली दृश्य जी आहेत ती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला, मी आता सायकल आणली आहे आणि आजचा प्रवास हा सायकलवरनं असणार आहे. छत्री पण घेऊन आलोय, जर जोरात जर पाऊस आला तर छत्री आपली गॉड गिर गया. अरे बापरे, चला बांधावर ना आधी पळ काढूया. जोराचा पाऊस येतोय आणि दोन्ही बाजूला तुम्ही बघाल ना तर कसलं पाणी भरलंय ते बघा. आणि त्या दिवशी जे पाणी भरलेलं आहे, म्हणजे जेव्हा आम्ही वारीला होतो ना तेव्हा या बांधावरती पूर्ण पाणी होतं आणि ग्रामपंचायतीच्या समोर फुल अगदी ढोपराच्या वरतीपर्यंत पाणी भरलेलं. आजचं हे टायमिंग जे आहे ते हाय टाईडचं टायमिंग आहे, त्याच्यामुळे आजही पाणी एवढं भरलेलं आहे. बघूया. आणि जे आपण पागेली फिशिंग केलेली ना इकडे हेच लोकेशन होतं ते. आता आमच्या गावात एंट्री कुठून होते ती बघा, दाखवतो तुम्हाला. सरळ आल्याच्या नंतर आमची ग्रामपंचायत आहे. चेन पडली, बॅड लक, चेन पडली, चेन पडली त्याच्यामुळे मी हातातनं सायकल घेऊन चाललो आहे. सायकल घरी ठेवूया आणि जाऊया बघायला आपला गाव. आणि एंट्री केल्यानंतर गावाची एंट्री कशी आहे ते बघा. आमच्या हा बांध बांध संपल्यानंतर या ज्या होड्या ज्या आहेत त्या या मोसमात वरती काढून ठेवलेल्या असतात बघा अशा प्रकारे. त्यांना पावसापासून सिक्युअर करून ठेवलेलं असतं आणि जेव्हा दुसरा मोसम सुरू होतो तेव्हा त्या समुद्रात ढकलल्या जातात आणि आपल्या मच्छीमारी व्यवसायाला सुरुवात होते नवीन हंगामापासून. हे बघा, आतमध्ये आल्याच्यानंतर अशा पद्धतीने आपली गावाची एंट्री होते. आणि पावसाळ्यातील कोकण हे जबरदस्त दिसतं, ठिकठिकाणी हिरवळ असते आणि एक भन्नाट वातावरण झालेलं असतं. आणि हे जे घर आहे ते बबलूंचं आहे. आपण जो हळदीचा आणि व्हिडिओ बनवलेला बबलूचा, त्याचे त्यांचं घर आहे. आणि इकडे आषाढीचा कार्यक्रम होतो, म्हणजे सतरा तारीखला जी आषाढी एकादशी होणार आहे ना, त्या आषाढीचा कार्यक्रम इकडे होतो. त्याच्यामुळे इकडे मंडप वगैरे घातले आहे. आपल्याकडे आषाढीचे तीन ठिकाणी कार्यक्रम होतो, एक उत्तरवाडा, एक समोर मंदिर दिसतंय ते मधला वाडा यांचं, आणि बबलूंच्या घरी. आता मंदिरात बघूया कितपत तयारी चालू आहे ती उद्याच्या आषाढीची. मधलावाडा ग्रामस्थ सभा आचरे पिरावडे यांचं विठ्ठल मंदिर आहे आणि इकडे आषाढीचा कार्यक्रम ना खूप मोठा होतो. आणि आता सध्या आषाढी सतरा तारीखला त्याच्यामुळे तयारी जोरदार चालू आहे. हे पताके लावणे वगैरे आमच्या इकडे अशा पताके बनवले जातात. हे बघा, प्रत्येक वर्षी ना अशा पद्धतीचे पताके, कागदी पताके बनवतात आणि अशा प्रकारे लावले जातात. हे बघा, ते दोरे वगैरे ताणून अजूनपर्यंत आमच्याकडे हे पताक्याचं काम केलं जातं. तुमच्याकडे जर करत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, आणि इकडे छत लावतात मधलं, महत्त्वाचं असतं ते मध्ये छत आणि झुंबर वगैरे लावतात मध्ये. ही सगळी तयारी. आणि माऊलीची मूर्ती दाखवतो, ही बघा, ही मूर्ती आहे. हे बघा, अशा पद्धतीने ना हे चिकटवले जातात पताके आणि इकडे अशा पद्धतीने लावले जातात. आपल्याकडे अजूनही अशा पद्धतीचे पताके लावून डेकोरेशन केली जातात.
आणि इकडे मधल्यावरच्या महिला आहेत, ते इकडे मूग लाडू बनवण्याचं काम करतात. आणि जे आपले आषाढीला सगळेजण येतात त्यांना चहा आणि लाडवाची इकडे व्यवस्था केली जाते. आणि एकंदरीत बघूया किती लाडू बनवतात. किती बन किती किती असतात लाडू काकी? किती किती लाडू असतात? आठशे आठशे मुगाचे लाडू. आणि यात काय काय घालतात? शेंगदाणे
आणि मूग डाळ.
आणि मूग डाळ. इले हे कामाक लावले नाही यांका. इकडे आदलो काय करता, काय करता रे? हा प्लॅस्टिक लावता. आणि इकडे बुळबुळीत असतं, त्याच्यामुळे नेट टाकून ठेवलेलं आहे बघा. चला मंदिरातील तयारी बघितली. सायकल चेन पडली त्याच्यामुळे मी छत्री घेतली. आणि आता डायरेक्ट जाऊया समुद्रावरती. समुद्राची परिस्थिती काय आहे ती बघूया. मंदिरात छानपैकी तयारी चालू झालेली आहे. आषाढीचा कार्यक्रम आमच्याकडे तीन ठिकाणी होतो, जसं की मगाशी मी सांगितलं, एक जोशी यांकडे, त्याच्यानंतर उत्तरवाडा मंदिर आणि हे मधल्यावाडचं मंदिर. आता मी आलो आहे इकडे. इकडनं पण बीचवरती जाऊ शकता, इकडनं पण आणि इकडनं पण जाऊ शकता. हा जो रस्ता आहे तो डायरेक्ट जातो बंदरावरती, जिकडे होड्या वगैरे लागतात ते. आणि हे कुमटेकरांचा स्टॉल आहे आपला. हे बघा, आमचा आपला एक भारी म्हणजे कसं माहिती आहे, डायरेक्ट कंटाळा का डायरेक्ट पाच मिनिटात बीचवरती जायचा, थोडा रिलॅक्स व्हायचा, शांतपणे बसायचा, समुद्राचा निसर्गाचा आस्वाद आनंद घ्यायचो. आणि मग काळोख पडलं की घराकडे यायचं. इकडे नाही बा दिसता हा लाटा खूपच होत. म्हणजे मागचे जे आपण दोन व्हिडिओ बनवलेले ना त्याच्यापेक्षा आत्ताची परिस्थिती आणि आवाज तर भयानकच येता, खतरनाकमध्ये. बघूया कितपत काय काय आता. आताचे पर्यटक वगैरे क्वचितच, म्हणजे असं नाही की डेली संध्याकाळी येतात असे, क्वचित एखाद दुसरी गाडी येतात. तर आताचे बरेचसे शाळा वगैरे सुरू झाले, त्याच्यामुळे पावसाळी पर्यटन जे करणारे असतात ते गाडी दिवसातनं एक दोन असतात, बाकी तसा कोण नसता. इकडचे स्टॉल वगैरे सगळा बंद असतात. एक दोन दुकानं असतात, भाबल्यांची असतात, सारंगांचं असतात, ती एक दोन दुकानं चालू असतात, बाकी पूर्णपणे पॅकअप केलेलं असतं. आई शपथ, राजाच्या तिकडे बघ किती पाणी भरलं आता, बाप रे. कट्टा त्या दिवशी आम्ही बारीक होतो ना, नाहीतर मस्तपैकी तुमका दाखवलं असतं किती पाणी भरलेलं होतं. बांधावर वगैरे खतरनाक भारीच काम झालेलं. आज तिकडे पार्किंगच्या समोर पाणी भरलं होतं दाखवलं.
आमच्याकडचे ना हे रांजी आहेत, हे हे म्हणजे आता हे प्लॉट झाले, पूर्वी पूर्णपणे असं हे असं ते रांज म्हणायचे रांज. आता हे प्रत्येकाची जागा झाली आणि कायम हे रांजी ना भरायचे, आता पण भरले आहेत. पावसात तर जबरदस्त भरतात. हे बघा इथपर्यंत पाणी येईल आणि खूप भारी असतं इकडे पाणी भरतात. बघू पूर्ण सगळे जे रांजी आहेत ना ते फुल ओव्हरफ्लो होऊन व्हाय म्हणजे वाहत असतं. ते बघा इकडे जर बघलास ना तर बघा भरलेले आहेत सगळे रांजी. आणि इकडनं वाट होती ती पॅक झालेली आहे. बघूया आता बीचवर जाऊया. हा बघा या राजाचा रिसॉर्ट. आणि हा माझ्या बघण्यात पहिल्यांदाच पाणी, कारण रा दिवस रात्र अगदी पेट काढता पाऊस आला, त्याच्यामुळे हय पाणी भरलं आहे बघा खतरनाक. आणि पाठचा तुमका दाखवते, पाठीमागे ना पाणी भरतं, कसलं पाणी भरलं आता बघा भारी भरलं. को पाऊस पेट काढताना बापरे पार्किंग असते बघा. आता पण एक गाडी त्याची पुढे येणार आहे, रिस्क नको, पाणी बिणी भरला तर गाडी किती. आणि वाऱ्याचा आवाज जर तुमका ऐकायला येत असाल तर बघा कसलो वारो होता समजा, म्हणजे किती स्पीडने वारो होतो, भयानक आणि भयंकर वारो. इकडे पण भरले. बापरे खतरनाक वारो आणि जबरदस्त आवाज होता. असं उभं राहिल्यावर ना कलांडाक जाता, म्हणजे पडाक जाता, पाठी ढकलता. आणि दर्याची परिस्थिती बघा संपूर्ण लाले लाल. माझा आवाज आधी तुमका आता काय माहित ना, संपूर्ण लाले लाल झालेला, कारण वरती इतकं जबरदस्त पाऊस पडता ना तर सगळं पाणी इकडनं आपल्या या खाडीतनं डायरेक्ट समुद्रात भेटता, त्याच्यामुळे सगळं आता वरचं लाल पाणी आता समुद्रात येऊन मिळालेलं बघा. आणि तिकडचं आता आपलं रेग्युलर पाणी वाटतं, इकडे बघा सगळं लाल पाणी दिसतं आणि कोणच नाही समुद्रावर. ठराविक आपले चार पाच सहा जण होत आणि बाकीचे सगळे घरात वगी बसले होत. आवाजावर तुमका समजत असाल की किती स्पीडने वारो आणि आजची कंडिशन काय आहे. टॉवरवरनं दाखवणार होते पण टॉवरवर जाण्याची आता हिंमत नाही आपली, कारण वारो खतरनाक असा बेकार भारी जबरदस्त. एरवी मे महिन्याच्या किंवा एप्रिल मे महिन्यात जो समुद्र असतो त्याच्यापेक्षा बरोबर अपोजिट रौद्र रूप पावसातला तुमका आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. बघून घ्या घर बसल्या मस्तपैकी आणि एन्जॉय करा. एरवी निसर्ग शांत असलेलो आपलं कसं आज अगदी भडकलेलो होतो बघा. हे बघा माड बीड कसले हलतात ते बघा खतरनाक मध्ये भारी पैकी दाखवणार होतं, पण आपली आता हिंमत नाही, कारण वारो लागता कडक हा, त्याच्यामुळे आपण त्या गडग्यावर जाऊया आणि तिकडनं दाखवते पाठीमागे किती पाणी भरलं आता.
चला त्या गडग्यावर जाऊया. गडग्यावरती इकडे म्हणजे आपली संरक्षण गडगा घातलेला आहे तिकडे काळ्या दगडावर. इकडची कंडिशन बघा काय आहे, संपूर्ण पाणी भरलंय. हे बघा, म्हणजे इकडनं पार पण घालू शकत नाही अशी कंडिशन आहे. डोपारभर अधिक पाणी आहे इकडे. इकडे दरवर्षी पाणी भरतात, याबद्दल का वादच ना. आणि ज्याचे ते आता प्लॉट झाले, घरा वगैरे बांधले. इकडचं वारं बघा कसलो खतरनाक, जबरदस्त. एकंदरीत पाणी बघा किती. आज संध्याकाळ झाली आहे आणि आजच्या या संध्याकाळी जरा पाऊस कमी असल्यामुळे बाहेर तरी पडूक मिळाला, नाहीतर सगळे आपले घरातच होते. जबरदस्त पाऊस लागला, जबरदस्त. म्हणजे चार पाच दिवस तर अक्षरशः पावसात उसंतच नाही होती. त्याच्याचे परिणाम वारं बघा किती आता माझ्या कपड्यांवर ना बघून तुमका समजा असा बघा, अक्षरशः पडाक जाता पाठी मागे. किती वारं आता बघा. काय काय टेन्शन नाही, प्रॉब्लेम काय जाऊन देतात. फुल पाणी असतं दरवर्षी, ही जागा पाण्याची दरवर्षी भरण्याची जागा आणि खतरनाक पाणी भरतं. हे बघा, आता मी थोडं खाली येईल त्याच्यामुळे वार कमी असतं. पाणी भरतात बघा. म्हणजे विचार करा, त्या दिवशी जे चार पाच दिवस आम्ही नाही होतो, एका बारीक गेलेलो, तेव्हा किती पाणी भरलं असतं, अगदी जाम झालं असतं. आता आपण पार घालूया, बघूया. आता बघा वारं परत चालू झालं, लागला डायरेक्ट सरळ झाला बघा, इकडे तिकडे जाता नाही. किती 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 पाणी आहे. डोपरा डोपरा बरोबर, डोपरापेक्षा थोडासा खाली आहे बरोबर. आता मी सेंटरला येईल. कसली कंडिशन आहे ती बघा गावात. बुम उडवूनच देता वारो बेकार वारो तर जबरदस्त आहे. तुम्ही वाट जर बघत असाल ना, तुम्हाला वाराची कंडिशन तुम्हाला पाहायला मिळेल. माझे रील्स बघा, उसावरनं बघा समजतं किती वारो वाहतो. येईल मी या बाजू. आणि हे आपल्या मोहन काकांचं घर आहे, बघूया त्यांच्या खळ्यात पाणी साठलंय. त्यांच्याने जरा भर टाकून वर केलं नाही, त्याच्यामुळे पाणी नाचताला.
नाया नाया पाणी नाया हल्लीच बांधलेली घर. हे बघा इकडे इकडे आणि तिकडे संपूर्ण पाणी भरलं. ही एक जागा आहे ना, तिकडे पाणी खूप भरतं. म्हणजे शाळेच्या मागची, आमच्या इकडे शाळा आहे मराठी शाळा आणि हायस्कूल, त्याच्या मागे ही एक जागा कायम पाणी असतं, कायम म्हणजे पावसात खूप खूप पाऊस पडो वगैरे न पडो पण कायम पाणी इकडे असतं. संपूर्ण सुरू पण आहे. इकडे वारं जबरदस्त लागतं बाबा, माड बघा कसलो हलता तो. हे बघा हे आपलं हायस्कूल आहे आणि पुढे आहे ती मराठी शाळा आहे. जवळपास शंभर सव्वाशे वर्ष पूर्ण झालेली आपली मराठी शाळा आणि हायस्कूल. म्हणजे दहा दहावीपर्यंत जे शिक्षण आहे ना ते आपल्या गावातच आहे आणि खूप सुंदर आहे. त्याच्यामुळे बरेचसे जण आज जे मोठमोठ्या हुद्द्यावर काम करतात ना ते सगळे त्याच शाळेत शिकून मोठे झालेले आहेत. दाखवतो तुम्हाला आमची मराठी शाळा. हे बघा, हुतात्मा दत्ताराम भाऊ कोयंडे शाळा. हे हायस्कूल आहे इकडे. त्या शाळेच्या आवारात पण पाणी साठतं. आता ना इकडे माशासाठी बंदरावरती येतात ना, बोटी लागतात, तिकडे आलो. हे बघा अशा पद्धतीने बोटी काढून ठेवलेल्या असतात. आणि इकडे बघा किती पाणी, लाल लाल पाणी आलं आहे सगळे. हे ओपन असतं एरवी. आणि हे बघा आपल्या ज्या बोटी आहेत ना त्या इकडे लागतात आणि त्या बाजूला लागतात. हे बघा अशा पद्धतीचं आपलं हे बंदर आहे. हो तिकडे जाऊया, त्या टोकावरती जाऊया बघूया. आता अर्धी खाडी आहे ना ती लाल दिसते, ते सगळं पाणी जे वरून येतं इकडून येतं त्याच्यामुळे झालं आहे. अजून इकडे ते लाल पाणी पोचलं नाही, त्याच्यामुळे हे आपलं रेग्युलर पाणी आहे. आणि जे डोंगर माथ्यावरनं वगैरे पाणी येतं जे नदीला मिळतं ना ते सगळं अशा पद्धतीने लाल होतं, पूर्ण लाल होतं एक एकदा खाडी पूर्ण लाल लाल होऊन जाते. या बाजूला बोटी लागतात छोट्यावाल्या, संपूर्ण असतात इकडे. आता सगळ्या बोटीवरती काढलेल्या आहेत. ही आपली मेन जेटी आहे. मासे सोडवायला वगैरे इकडचे व्हिडिओ तुम्ही बऱ्याचदा पाहिले असतील. आणि इकडनं बघाल तर अशा पद्धतीने इकडेही बोटी लागतात. आता सगळे ज्या बोटी आहेत त्या वरती काढून ठेवल्या आहेत. नवीन सीझन चालू झाला आहे की इकडनं ढकलल्या जातात सगळ्या बोटी इकडे खाली असतात, या बाजूला आणि या बाजूला. एकंदरीत असं आहे आमच्या हे आचरा बंदर. माशासाठी तुम्ही येऊ शकता.
आत्ता मी आहे ना खालच्या जेटीवर आलो आहे, म्हणजे एकदम टोकावरच्या. इकडे ट्रॉलर्स वगैरे लागतात त्या. इकडे पाणी बघा किती भरलं आहे ते. हाय टाईड आहे ना, त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी पाणी भरलं. आणि हे हा देवगड तालुका आहे समोरचा आपला, आणि हा मालवण तालुका जिकडे मी उभा आहे तो. आणि आडबंदर वगैरे आहे ना समोर तुम्हाला दिसतं ना, येल्लो कलर टाईप शेड वगैरे आहे, ते आडबंदर आहे. आणि तिकडनं तो देवगड तालुका सुरू होतो. आणि ही जी आचऱ्याचा जो ब्रिज आहे, आचरा पार तिकडचा ब्रिज आहे, ती ही खाडी असते. ही खाडी इकडे याला समुद्राला येऊन मिळते. आणि ते जांभूल बेट आहे, हे जे जांभूल बेट आहे ना, याला अगदी चारी बाजूने पाणी आहे, फक्त एकच रस्ता जायला आहे ब्रिज, बाकी चारी बाजूने पाणी आहे. एरवी इकडे पागणारे खूप जण असतात, आज कोणीच नाही आहे पावसामुळे. आणि इकडनं आपला सीफेस कसा दिसतो ते बघा. इकडनं जर तुम्ही बघत असाल ना तर लाटा बघा किती आहे, वारा बघा. इकडे बऱ्याचशा बोटी लागलेल्या असतात ना एरवी, म्हणजे आपल्या सीझनमध्ये. आणि आत्ताची कंडिशन बघा काय आहे ते बघा. हे आपलं नसतं, इकडनं आपल्या बोटी आत जातात, बाहेर येतात. हे दररोजचं काम असतं ते आपल्या सीफेसमधून. आणि आत्ताची कंडिशन बघा पावसाळ्यातली, खतरनाक आहे. आणि संपूर्ण खाडी मात्र लाले लाल. जेटीवरनं घरी आलोय आणि वारा बघा, गावात वारा बघा किती आहे ते. त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल की आत्ताचे कसले दिवस आहेत ते, जबरदस्त खतरनाकमध्ये. हे बघा माड बघा कसले हलत आहेत ते. चला फिरून फिरून येईल मी आता मेन रस्त्यावर येईल आमच्या. इकडनं पाठीमागे बीचवरती आणि इकडनं आमच्या घराकडे इकडे असं. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठे कुठे पाणी भरलं आहे आणि काय समुद्राची कंडिशन होती ती पाहिली. तुमच्याकडे पाणी भरलं असेल, अशीच जर कंडिशन झाली असेल, बाहेर न पडता येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण काहीतरी नवीन बघितलं आहे, पाणी कितपत भरतं ते. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचा सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो, आपण मात्र थांबायचं नसतं. आणि हे बघा अजून तयारी करतात.